देशभरामध्ये एक जुलैपासून जीएसटी लागू होणार आहे आणि या कर प्रणालीमध्ये शेतमाल प्रक्रिया उद्योगांवरच्या करामध्ये वाढ झालेली आहे. त्यासोबतच ट्रॅक्टर आणि ट्रेलर यावरील करात सुद्धा वाढ करण्यात आलेली आहे आणि या करवाढीचा परिणाम राज्यातल्या जवळपास अकरा हजार ट्रेलर उत्पादक व्यावसायिकांवरती होणार आहे. ट्रॅक्टरवरील करामध्ये नेमकी किती वाढ झाली आहे आणि त्याचे काय परिणाम होऊ शकतात पाहूया.
एक देश एक कर अशी करप्रणाली देशानं स्वीकारली आहे. राज्यांनाही त्याला मान्यता दिली आहे. यामध्ये शेती संबंधित घटकांना जरी सूट दिली असली तरी आता ट्रॅक्टर आणि ट्रेलरवर लागणाऱ्या करात वाढ झाली आहे. दोन चाकी ट्रेलरवर बारा टक्के आणि चार चाकी ट्रेलरवर अठ्ठावीस टक्के जीएसटी लागणार आहे. ही करवाढ एक जुलैपासून लागू होणार आहे. यामध्ये दोन चाकी ट्रेलरच्या किमतीत पंधरा हजार आणि चार चाकी ट्रेलरच्या किमतीत पन्नास ते साठ हजारांची वाढ होणार आहे.
ते दोन चाकी साठी ट्रेलरसाठी बारा टक्के आणि चार चाकी ट्रेलरसाठी अठ्ठावीस टक्के जे जी एस टी व्हायला लागला तो अन्यायकारक आहे आणि त्याच्यामुळं शेतीमालासाठी आणि ह्याच्यासाठी अपायकारक होऊ शकतो आणि त्याची शेतकऱ्यांच्याकडं एवढा टॅक्स भरून घेऊ शकत नाही आम्ही. आणि त्याच्यासाठी पूर्वी जो पाच टक्के जे व्हॅट भरत होतो तो पाच टक्केमध्ये हे करावं असे ट्रेलर मॅन्युफॅक्चरिंगची आमची मागणी आहे.
यातच केंद्र सरकारने ट्रॅक्टरच्या ट्रेलरला हायड्रोलिक ब्रेक सिस्टीम बसवणं सक्तीचं केलंय. कोल्हापूरमध्ये याच कारणानं गेल्या सहा महिन्यांपासून ट्रेलरची पासिंग रखडली आहे. मुळातच ट्रॅक्टरला ब्रेकसाठी पॉईंट ठेवला नसल्यानं ट्रेलरला हायड्रोलिक ब्रेक सिस्टीम बसवणं शक्य होत नाही. त्यामुळे हा निर्णय मागे घेण्याची आणि ट्रेलरवरील कर पूर्ववत करण्याची मागणी ट्रॅक्टर उत्पादकांकडून केली जाते.
ते ब्रेक सिस्टीमला ट्रॅक्टरवाल्यांनी पॉईंट काढू शकत नाहीत आणि ह्या जी आर सगळ्या महारा भारतामध्ये आलेला आहे आणि चार पाच स्टेटमध्येच ब्रेक सिस्टीमचा पॉईंट काढा म्हणून हे दिलेलं आहे. फक्त महाराष्ट्रात ब्रेक सिस्टीमसाठी बरेच दिवस झालं, पा सहा महिने झालं पासिंग बंद आहे. त्याच्यामुळं पण हा धंद्याला ट्र ट्रेलर मॅन्युफॅक्चरिंगच्या ह्याला फार मोठा फटका बसलेला आहे. हायड्रॉलिक ब्रेक सिस्टीमचा जो मुद्दा आहे तो मागं घ्यावा आणि महाराष्ट्रातल्या पुरतं पासिंग बंद आहे ते सगळ्या ठिकाणी जसं चालू आहे तसं पूर्ववत करून टाकावं.
ट्रॅक्टर आणि ट्रेलरवरच्या या वाढीव करामुळे ट्रेलर उत्पादकांसोबतच शेतकरीही त्रासणार आहे. ऊसासारख्या पिकांच्या वाहतुकीसाठी ट्रॅक्टर आणि ट्रेलरची आवश्यकता असते. त्यावरचा कर वाढल्याने आता ट्रेलर खरेदीकडे शेतकरी पाठ फिरवेल अशी भीती व्यक्त केली जाते. कोल्हापूरहून चंद्रशेखर खोलेसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA.